संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपनी जिंदगी का मातम मनाने. छावा चित्रपटातील एका डायलॉगने अख्खं चित्रपटगृह सुन्न झालेलं आहे. सिनेमा संपतो आणि तुमच्या उजव्या बाजूला बसलेल्या प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू असतात आणि डाव्या बाजूला बसलेला प्रेक्षक शॉकमध्ये असतो. तेव्हा समजावं की काय कमाल सिनेमा बनवला गेला आहे. असे कमाल चित्रपट कितीतरी वर्षांनी बनतात. विकी कौशल तो हिरो आहे, तो हिरो बनत चालला आहे ज्यानं नुसतं स्टारडम वाढत नाही आहे, तर तो अभिनेता म्हणून स्वतःला पुढे नेतोय, नवीन शिकवतोय, नवीन करू पाहतोय. आपल्या कलाकृतीबद्दलची त्याची गंभीरता त्याला एका नव्या उंचीवर घेऊन गेली आहे. छावा ही तीच फिल्म आहे जो कोणत्याही करिअरमध्ये एक करिश्मा ठरू शकते. हा सिनेमा एवढा कमाल आहे. विक्कीने यामध्ये आपला जीव ओतला आहे, स्वतः झाकून दिलं आहे आणि ही गोष्ट तुम्हाला प्रत्येक फ्रेममध्ये जाणवू शकते. ही फिल्म तीन करा कलाकारांमुळे खास झाली आहे, विक्की, अक्षय आणि खन्ना आणि विनीत कुमार सिंग. ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर जेव्हा मुघलांच्या आकांक्षा वाढू लागल्या होत्या, तेव्हा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या नापाक इराद्यांना यशस्वी होऊ दिलं नाही. इथं कहाणी महत्त्वाची ठरते. त्यांची महानता, वीरता, कौशल्य महत्त्वाचं आहे. या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या इतिहासाची ही गौरवगाथा देश विदेशात पोहोचेल. कोट्यावधी लोकांना कळेल छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत. त्यामुळे जर कुठल्याही गोष्टीवर थोडासा आक्षेप जरी असेल तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करायला हवं, कारण चित्रपटाचा हेतू मोठा आहे, नियत स्वच्छ आहे आणि स्केल भव्य आहे. एका सीनमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचा भाऊ जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजबद्दल उलटसुलट बोलतात, तेव्हा संभाजी गरजतात. या सीनमध्ये विक्कीचा पॉवर अशी आहे की थिएटरमध्ये लेला बसलेला प्रेक्षक अक्षरशः हादरतो. शेवटी औरंगजेबची मुलगी म्हणते, संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपनी जिंदगी का मातम मनाने. हे वाक्य सांगत ती छ संभाजी महाराज किती महान होते. एका सीनमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, महानता, वीरता अगदी जवळून अनुभवाल. फिल्मची प्रत्येक फ्रेम तुम्हाला खिळवून ठेवेल. पापण्यांची उघडझाप करण्याची संधीही मिळणार नाही. युद्धाचे सीन भव्य आहेत, बनावट वाटत नाहीत. कलाकारांचे अभिनय या फिल्मला वेगळ्याच उंचीवर घेऊन जातात. ही ऐतिहासिक कथा तुमच्या मनात गर्व निर्माण करणारी आहे, कारण आपल्या देशात राहतो जिथे छत्रपती संभाजी महाराजांसारखे योद्धे जन्माला आलेलो आहोत, तिथं आपण राहतो. शेवटचा अर्धा तास इतका जबरदस्त आहे की नॉर्मल होण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार आहे. विक्की कौशलने आपल्या करिअरमधील सर्वोत्तम परफॉर्मन्स दिला आहे. प्रत्येक फिल्मसोबत तो स्वतःला पुढच्या टप्प्यावर नेत आहे. तो आपल्या कामाबद्दल किती गंभीर आहे याचा पुरावा ही फिल्म देते. त्याची स्क्रीन प्रेझेन्स एक करिश्मा आहे. डायलॉग डिलिव्हरी अफलातून आहे. सर्व प्रकारचे इमोशन्स विक्कीने जिवंत केलेले आहेत आणि ही याची खात्री देते की पुढच्या फिल्म्समध्ये विक्की याहूनही चांगलं करेल. ही फिल्म त्याच्या स्टारडमला अनेक पायऱ्यांवर नेते. rashmika mandanaचं कामही खूपच छान आहे. स्क्रीनवर तिचा वेगळा चार्म आहे. या भूमिकेसाठी तिने घेतलेली मेहनत जाणवते. छावा चित्रपटात आशु आशुतोष राणा यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका साकारलेली आहे. अभिनेत्री रश्मिका हिने चित्रपटात महाराणी येसुबाईची भूमिका साकारलेली आहे. अभिनेत्री डायना पॅन्टी हिने औरंगजेबची मुलगी शहजादी जिन्नत उन निसाची भूमिका साकारलेली आहे. अक्षय खन्ना याने पडद्यावर औरंगजेबचे पात्र जिवंत केलेले आहे.
विनीत कुमार सिंग उत्कृष्ट आहेत. कवी कलेश या पात्रात त्यांनी प्राण ओतला आहे. क्लायमॅक्सच्या मधी आणि आधी सीन्स आहे त्यावर थिएटरमध्ये टाळ्या वाजतात. अभिनेता अजय देवगण याने या चित्रपटात दिलेलं व्हॉइस ओव्हर नरेशन चर्चेचा विषय ठरत आहे. ए आर रेहमानचं म्युझिक चांगलं आहे. फिल्ममध्ये फील सोबत ठीकठाक बसतं, पण हे आणखी चांगलं होऊ शकलं असतं. तर मित्रांनो, हे होते चौदा फॅक्ट छावाबद्दल. तर सर्वात अगोदर चित्रपटगृहात जा, चित्रपट बघा, खूपच मस्त मूवी आहे छावा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.